नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. तु्मच्याही शेतात लव्हाळा तण वारंवार येतं का? आणि वाढलेल्या लव्हाळ्यामुळे ज्याला बऱ्याच भागात नागरमोथा म्हटलं जातं त्याचं नियंत्रण करूनही ते जात नाहीये म्हणून तुम्ही वैतागला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. लव्हाळा तणाचा समूळ नाश कसा करायचा, त्याच्यासाठी कमी खर्चातल्या सोप्या पद्धती कोणत्या आहेत याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. एकात्मिक तण व्यवस्थापन पद्धतीचा वापर करून लव्हाळा तणाचं आपण नियंत्रण करू शकतो आणि उत्पादन वाचवू शकतो. एकात्मिक पद्धतीमध्ये चार वेगवेगळ्या पद्धतींचा समावेश होतो. एक एक करून आपण त्या समजून घेऊयात. पहिली आहे मशागतीची पद्धत. यामध्ये पिकांची फेरपालट, आच्छादन आणि सघन लागवडीचा समावेश होतो. या पद्धतींमुळे शेतामध्ये रासायनिक तणनाशकांची गरज कमी पडते, म्हणजेच खर्चही कमी होतो, कारण यामध्ये पिकांची फेरपालट केली जाते. पिकांची फेरपालट म्हणजे शेतामध्ये कायम एकच पीक न घेता प्रत्येक हंगामात वेगवेगळं पीक घ्यायचं. जसं राजगिरा, मोहरी, ज्वारी, हरभरा, गहू, भुईमूग, तूर अशा कमी पाणी लागणाऱ्या पिकांची लागवड केली तर लव्हाळा तणाचं नियंत्रण होतं. याशिवाय तुमच्याकडे भाताची पेंड, ऊसाचं पाचट किंवा झाडांची पानं आहेत आणि त्यांचं पिकाभोवती आच्छादन केलं तर लव्हाळ्याची वाढ कमी होते. तसंच प्लास्टिक आच्छादनमुळे सूर्यप्रकाश तणांच्या गाठींना पोचू शकत नाही, म्हणून तणांच्या गाठी उगवत नाहीत. यासोबत सघन लागवडीमध्ये पिकांना जास्त जवळजवळ लावलं जातं, यामुळे तणाला वाढण्यासाठी फार जागाच मिळत नाही आणि पोषणासाठी सुद्धा स्पर्धा करावी लागते, त्यामुळे लव्हाळा तणाचं नियंत्रण होतं. यानंतरच्या पद्धतीमध्ये यंत्राचा समावेश होतो. यामध्ये खोल नांगरणी, मातीला ऊन देणं आणि यंत्रांचा वापर केला जातो. आता ते सुद्धा थोडक्यात सांगते. लव्हाळा कितीही कापला तरी तो पुन्हा येतोच, कारण लव्हाळ्याच्या जमिनीतल्या गाठींमुळे ते पुन्हा वाढत असतं. यासाठी जमिनीची जर खोल नांगरणी केली तर तणांच्या गाठी वरती येतात, तेव्हा त्यांना वेचून गोळा करायचं आणि बाहेर काढायचं आणि पूर्णपणे वाळवायचं. यामुळे आपल्याला लव्हाळ्याचं जीवनचक्र थांबवता येतं. याशिवाय उन्हाळ्यात सहा ते आठ आठवड्यांसाठी शेत सोलरायझेशन ठेवायचं. आता सोलरायझेशन म्हणजे काय, तर मातीवर मोठी प्लास्टिकची फिल्म टाकायची, यामुळे जमिनीचं तापमान वाढतं आणि तणांच्या गाठी नष्ट होतात. यासोबत कुळवाच्या पाळ्या द्यायच्या आणि सबसॉयलर फिरवून तणाच्या पसरलेल्या मुळ्या आणि गाठी नष्ट करायच्या. आता जाणून घेऊयात तिसरी पद्धत, ती आहे जैविक पद्धती. यामध्ये बुरशी, सूक्ष्मजीव, किडे आणि झाडांचा वापर केला जातो. पिथियम आणि ट्रायकोडर्मा या बुरशी तणांवर आक्रमक करून त्यांची वाढ थांबवतात. तर अझोस्पिरिलम हा सूक्ष्म जीवाणू तणाच्या मुळावर हल्ला करतो आणि तणांच्या गाठी नष्ट करतो. यासोबत लायसिड्स, ज्याला वॉटर प्रिमरोज म्हणूनही ओळखलं जातं, हे झाड लवाळा तणाचं नियंत्रण करण्यासाठी मदत करतं. तर काही किडे जसं की तुडतुडे, फुलमाशी आणि बग हे लवाळा तणाच्या गाठी खातात. यासोबत कोकुच माशी हा किडा लवाळा तणाच्या गाठीमध्ये अंडी घालतो, ज्यामुळे गाठींचा नाश होतो. आता तुम्ही म्हणाल लवाळासाठी नेमकं कोणतं तणनाशक फिरवायचं, तर तेही सांगते. पहिलं आहे ग्लायफोसेट हे तणनाशक सगळ्या तणांसाठी वापरलं जातं. लवाळ्याच्या नियंत्रणासाठी हेक्टरी चोवीस लिटर ग्लायफोसेट वापरावं. दुसरं आहे टू फोर डी. लागवड न केलेल्या जमिनीत एक पूर्णांक बावन्न मिली तणनाशक प्रति लिटर पाण्यात वापरावं. यानंतर तिसरं आहे ॲट्रॅझिन. हे तणनाशक गहू, ज्वारी, मका पिकात वापरावं, पण त्याचा जास्त वापर करायचा नाही. उगवणुकीपूर्वी हेक्टरी एक पूर्णांक बावन्न किलोग्रॅम आणि उगवणीनंतर अकरा पूर्णांक पाच किलोग्रॅम या प्रमाणात ते वापरावं. चौथं आहे पेंडिमिथिलिन. हे तणनाशक तणांच्या मुळात प्रवेश करून वाढ रोखतं, त्यामुळे हेक्टरी अकरा पूर्णांक पाच लिटर या प्रमाणानं हे तणनाशक वापरावं. पाचवं आहे मेटोलाकोर. गवत तणावर प्रभावी असलेलं हे तणनाशक हेक्टरी अकरा पूर्णांक पाच लिटर या प्रमाणात वापरा, पण ओलसर मातीमध्ये याचा वापर टाळायचा आहे. शेवटचं आहे सोडियम लवण म्हणजेच ॲक्टिव्ह मीठ. हेक्टरी पाचशे दहा किलोग्रॅम या प्रमाणात हे वापरावं. पण या सगळ्या फवारण्या करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्या म्हणजे तणनाशकांची फवारणी करताना यापैकी कोणतेही तणनाशक एका वेळी वापरायचं, तसंच तणनाशकाचा वापर योग्य प्रमाणातच करावा आणि पिकावर त्याचा काही प्रभाव पडतोय का याचाही विचार करावा. याशिवाय तंत्रज्ञानाचाही तण नियंत्रणासाठी वापर केला जातोय. यामध्ये ड्रोनद्वारे फवारणी, जी आय एसचे नकाशे आणि स्मार्ट सिंचन प्रणालीचाही वापर होतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही लवाळ्याचं नियंत्रण कसं करता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.